कसं आहे माहिती आहे का, सध्या लयच परिस्थिती अवघड झालेली आहे, कारण की बऱ्याच जणांचे लग्नाचे वय झालेले आहेत, तरी सुद्धा त्यांना लग्नासाठी मुलगी मिळत नाहीये, नवरी मिळत नाहीये, म्हणून अनेक जण मोठ्या प्रमाणात परेशान आहेत. आता ज्यांची लग्नाची वय झाली आहे, ज्यांना लग्नासाठी मुलगी मिळत नाही, असे तरुण पुरुष मोठ्या प्रमाणात परेशान आहेत. पण मात्र जे आता 23, 24, 25 वर्षाचे आहेत, ज्यांना वाटतं आपल्याला सुद्धा प्रेम झालं पाहिजे, आपल्याला सुद्धा एखादी गर्लफ्रेंड असली पाहिजे, प्रेयसी असली पाहिजे, त्यांना सुद्धा प्रेयसी मिळत नाही. मग ते कुठेतरी आत्मसात करतात, विचार करतात की आपण एवढं चांगलं वागतो, एवढं चांगलं राहतो, आपल्याला काहीही व्यसन नाही, आपण एकदम टिपटाप राहतो, सगळं काही सुरळीतपणानं करतो, पण तरी सुद्धा आपल्याला पोरगी पटत नाही. पोरी नेहमी छपरी पोरांनाच का पटतात, त्याच्यामध्ये त्या पोरींनी नेमकं असं काय पाहिलं, असा प्रश्न अनेकांना पडतो. मग नेमक्या पोरी छपरी पोरांनाच का पडतात याच विषयी आपण सविस्तर माहिती घेऊन आलोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, आता सुंदर पोरी छपरी पोरांनाच का पडतात याची वेगवेगळी कारणं आहेत. पण मात्र याचं एक या कारणांपैकी एक कारण जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पाहावा लागेल.
मुलं जे एकदम दादागिरी टाईप नाही का, हिरो बनण्याची कोशिश, गुन्हेगार प्रवृत्तीचे असतात, तर मुली त्यांच्याकडे अट्रॅक्ट होतात. कारण त्यांच्यातले जे 5-6 मित्र असतात ना, त्या मुलीला म्हणजे बॉडीगार्ड सारखे असतात की ये अपने भाई की है, भाभी है अपने तो बोले तो, असं त्यांची लँग्वेज असते. आणि तिला ते खूप छान वाटतं. तिला असं वाटतं की मी मतलब क्वीन आहे कुठली तरी, अशी एकदम राणी आहे बा, आणि हे माझे जे बॉडीगार्ड्स आहेत आणि ते पण तिच्यासोबत खूप चांगले राखतात की आपली वहिनी आहे बरं का, असं कोणी बघितलं तर त्याला मारतील, तू आपल्या वहिनीला का चिडलं असं. म्हणजे तिला ते असं वाटते की आपण कोणत्या तरी हिरोची हिरोईन आहे असं. पण तिला ते माहीत नसतं, त्याचे दुष्परिणाम माहीत नसतं की सोसायटीमध्ये तर त्यांची काहीच किंमत नाही आहे, त्या हिरोला सोसायटीमध्ये काहीच किंमत नाही आहे. आणि अशा प्रकारे त्या मुलांकडे अट्रॅक्ट होतात आणि चुकीच्या मार्गाला लागतात.
ऐकलं, बघितलं त्या मॅडमनी कशा पद्धतीने सांगितलं आहे की आजकालच्या मुलींना छपरी पोरं कशामुळे आवडत आहेत. त्यांनी सांगितलं की पोरींना एखादा छपरी पोरगा असेल, भाईगिरी करणारा पोरगा असेल आणि त्याच्यासोबत त्या रिलेशनशिपमध्ये असतील किंवा त्याच्यासोबत बोलत असतील तर सुरुवाती सुरुवातीला त्यांना त्या गोष्टी चांगल्या वाटतात, कारण की त्यांचा प्रियकर भाई आहे, दादा आहे, आजूबाजूला पोरं आहेत, ते सुद्धा त्यांना वहिनी वहिनी करतात, मान सन्मान देतात, म्हणून त्या पोरीला त्या पद्धतीनं भारी वाटतं. म्हणून काही मुलींना तशा पद्धतीचे छपरी मुलं आवडतात. आता ज्या मॅडमनी सांगितलंय ते एकदम बरोबर आहे, पण मात्र त्याच विषयी अजून काही माहिती आहेत की पोरींना छपरी पोरं का आवडतात. जर आपण सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर एक गोष्ट आपल्याला समजते, कारण की ते जे छपरी असतात ते पोरं कधीही स्वतःला छपरी म्हणून घेत नाहीत.
कारण की आता स्वतःला छपरी कोण म्हणून घेणार आहे? कोणी सुद्धा कोणाला चांगलंच म्हणतो, स्टँडर्डच म्हणतो. मी तर किती भारी राहतो, माझी हेअरस्टाईल कशी आहे, माझा चष्मा किती रुपयाचा आहे, हातामध्ये घडी आहे, पायामध्ये बूट आहे, जीन्स पॅन्ट आहे, भारी भारी मोटरसायकल आहेत आणि मस्त केस वाढवलेले आहेत. मग त्याचं राहणीमान कसं जरी असलं तर ते पोरगं स्वतःला स्वतः छपरी म्हणून घेईन का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. दुसरी मुलींच्या बाजून जर विचार केला तर मुलींना वेळ देणारा मुलगा हवा असतो. मग जे छपरी असतो पण ते स्वतःला छपरी समजत नाही, त्याच्याकडे एक तर काही काम नसतं, त्याच्याकडे टाइम भरपूर असतो, मग तो मुलींना जास्तीत जास्त वेळ देतो. कारण की जेव्हा पोरी फोन करतात त्यांचा फोन पहिल्याच रिंगमध्ये उचलला पाहिजे, जास्तीत जास्त वेळ त्यांना बोललं पाहिजे, त्यांना बोलवून वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला नेलं पाहिजे, त्यांना जास्तीत जास्त वेळ दिला पाहिजे. या गोष्टीमुळं पोरींना जे लोक वेळ देतात मग तो दिसायला कसा आहे, त्याचा स्वभाव कसा आहे, या कुठल्याही गोष्टी पाहत नाहीत, असं काही अभ्यासकांनी सांगितलेलं आहे. म्हणून पोरी छपरी पोरांच्या मागं लागतात असं काही अभ्यासकांचं मत आहे. पण मात्र आता ज्या पद्धतीने या सगळ्या घटना घडतायत त्याच्यामुळे जे हुशार पोरं आहेत, चांगले पोरं आहेत, त्यांच्या डोक्याला मात्र रिकामा ताप झालेला आहे. आता माणूस कसा जरी असला तो स्वतःला सभ्यच सांगतो, चांगलंच सांगतो आणि इतरांपेक्षा मी किती चांगला आहे, त्या पोरीनं निवडलेला पोरगा कशा पद्धतीने चुकीचा आहे, अशा चुका एकमेकांबद्दल काढत असतात, म्हणूनच कुठंतरी त्यांची लफडी जमत नसतात असं एकंदरीत आपल्याला वाटतं. पण मात्र हा विषय खूप खोल आहे, त्याच्याबद्दल सविस्तर काय सांगावं किंवा त्याच्याबद्दल तुम्हाला अजून काय माहिती आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि त्याचे काय काय कारणं आहेत ते सुद्धा सांगा. आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण की आपण कोणाच्याही भावना दुखवत नाहीत, कोणाचंही मन दुखवत नाहीत. जे समाजामध्ये घडतंय, सोशल मीडियावर दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.